नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ काढतोय, म्हणजे खूप दिवसानंतर म्हणजे जरा दोन एक दिवस झाले ब्लॉग घेत नव्हते आपले ब्लॉग आता येत जातील.
आम्ही मुंबईला गेलो होतो ना,
हम्म. आम्ही मुंबईला गेलो होतो ना, मुंबईला यांच्या माहेरी गेलो होतो ना. मग
मग गेलो होतो, आलो परत.
काही येणार नव्हती बरं का मित्रांनो, ही अजिबात येणार नव्हती.
नाही, असं काही नाही, असं काही नाही, खोटं सांगायचं नाही, माहिती आहे का?
खरंच सांगतोय मी, खरं खरं.
सगळ्यांना माहिती आहे मी येणार होते, सगळ्यांना विश्वास आहे मी येणार होते.
हां, मला विश्वास नव्हता, म्हणलं आता भूमी तिकडेच राहते काय ना.
हा <laughs>
हां,
येणार होते मी बस.
अगं गप खोटाड रे, मला माहिती आहे ना.
तुम्ही आणत नव्हते मला ते सांगा ना.
आणि मित्रांनो, आज एकदम भारी व्हिडिओ होणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ना, गरम भरपूर होतं इथं, इतकं गरम होतं ना आजच्या टायमिंगला फरच्या बिरच्या सगळं म्हणजे खाली आहे ना, फरची पण अख्ख्या गरम गरम झाले बघा.
हा ना, गरम गरम झालंय
पाहिलं ना, तुमची भूमी वहिनीच तर मेकअपमध्येच बिझी असते. मेकअप म्हणजे काय, केस इकडे तिकडे बघायला. तर मित्रांनो, कुठे आहे इकडे? आज आम्ही ना मम्मीला भारी गिफ्ट आणले, आम्ही आणले बरं का गिफ्ट.
हा
खूप दिवसापासून मम्मीची इच्छा होती, तर आता मम्मी ना तिकडे आहे.
सगळ्यांनी मिळून.
मम्मीची ना, चला मम्मी चल चल तिकडं.
हा तो गिफ्ट आपण हळूच देऊया मम्मीला.
हां
थांबा, इथं मला घडी करू द्या रुमालाची, म्हणजे मम्मी रुमाल मम्मीच्या डोळ्याला बांधेल.
हां,
तांबे इथं कोण ठेवला? दाजी असते ना आता, तांबे बघितला असता लय ओरडले.
तांबे फेकला असता दाजीने.
हा ना,
आणि मित्रांनो, आमचे विनायक भाऊ आहे ना बाहेर गेलेले आहे. तुम्हाला सांगतो, वहिनी सांगेनच कुठे गेलेले आहे. तर चला कुठे हे बांध ना बाई पटकन. हां
बांधून अति माझ्या डोळ्याला बांधू, बांधला म्हणे.
नाही
चला
झुमका गिरा रे चमेली के बाजार में.
पुसून घेते.
हाय मम्मी,
काय पुसून घेते?
हाय.
बांगड्यांमध्ये कधी जेवायचं आपल्याला?
आता जेवायचंय थोड्या वेळात.
बरं, मग त्याआधी तुम्हाला एक गिफ्ट द्यायचंय.
कसलं गिफ्ट देणार आहे का?
ते आता गिफ्ट सांगून द्यायचं का?
<laughs> हा मी कसलं गिफ्ट द्यायचं का बाई?
कसलं विचारलं
द्या आता तुम्हाला आवडेल ते.
मग गरम होतंय ना किती.
इतकं गरम होतं ना, आणि त्यात ह्या बांगड्या भरल्यानंतर ना असा त्रास होतोय ना, तर पार सांगू किती ते ते सुद्धा कळना मला.
हा
त्यात आम्ही दोघींनी आता भूमीचा तर हात कसा नरम आहे, आता आमचा हात एकदम कडक असा काम करू करू कपडे धुऊ धुऊ.
हा हम्म. म्हणजे तुझं म्हणणं काय, भूमी काम नाही करत मी आहे ना?
नाही
आहे ना,
नाही, असं नाही म्हणायचंय मम्मी, नवीन आहे
भूमीचा,
मला माहिती नाही कामच नाही करत.
ना.
नुसतं मला म्हणते मी
बघा कसं बोलतोय,
अरे
लय थकले, मी लय थकले, मी लय थकले. काही काम नाही करत मित्रांनो, अजिबात काम नाही करत ही मला.
ऐकून तर घे ना, आधी ऐकून तर घे ना.
हा
खोटारडे.
भूमीनं कपडे जास्त कधी धुतले नाही, त्याच्यामुळे भूमीचा हात कडक नाही.
हा
तर आता भूमीचा हात अजून ऐक, भूमीचा हात कडक व्हायला अजून बरेच दिवस बाकी आहे.
हा पातोंड.
जेव्हा ऋतू नवीन आली होती तर तिचा पण हात कडक नव्हता, आता तिचा हात झाला कडक.
हा
भांडे घासून, कपडे धन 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 धुवून.
हा
आता ती काही इतके दिवस काय करत होती माहिती, नख वाचून ठेवले होते.
अगं
ऐक ना, ऐक ना, तुला सांगते, नख वाचून ठेवले एवढे असे नको केले.
आज
काल असं नख तुटलं तिचं, आम्ही लग्नाला गेलो होतो, असं उचकूनच आलं.
हा.
हा, डायरेक्ट तिला मी सांगत होते,
पाहिलं का आजी?
तिला सांगत होते नख कापून घे, नख कापून घे, तिने माझं ऐकलं नाही.
नाही.
शेवटी तिला दुखापत झालेली आहे.
हा ना.
आज कापली मम्मी सकाळी.
कापले का?
हा, म्हणले मला कपडे.
आणि मग वाढवायचे.
राहिलेलं ते तुम्हाला आवडत नव्हतं ते कापूनच टाकलं आणि कपडे धुवून टाकले सगळे. दबा दब दबा दब.
तुम्ही पाहिलं ना?
हा.
तुम्ही पाहिलं ना ऋतुवाहिनी किती शांत बसली आहे?
कापून टाकलं.
कारण त्याला एक का हो?
कारण की तिचे मिस्टर फिरायला गेलेले आहे.
हा, वहिनीला सोडून, वहिनी तुम्हाला सोडून गेले ते फिरायला, माहितीये का?
फिरायला
मला सोडून नाही, मग आम्ही पण फिरायला
नाही हो, कामासाठी गेले.
हा, कामासाठी नाही तुम्हाला सोडून गेले.
गेलो.
मला म्हणे मी चाललोय आता दुबईला.
अशी आग नाही लावायची.
दुबईला बिबाईला.
आ आग नाही लावायची.
अशी आग नसती लावायची. मग बरोबर ते दाजी मला सांगतात.
हा काय
तू रुमाल कशाला आणला?
तुमचे डोळे बांध, गिफ्टच घ्या ना, कुठं मध्ये राहिलं.
गिफ्ट? हा, कुठं गेलो होतो आम्ही मध्येच.
हा थांबा, आता तुमचे मी डोळे बांधणार आहे आणि मग तुम्हाला गिफ्ट.
बाबू, मला लय भीती वाटते डोळे बांधलं. मी असे डोळे झाकून येते. माझे डोळे बांधू
हे बाबू,
असं नाही देवा,
नका. मी असे डोळे झाकून येते ना.
नाही नाही, डोळे बांध, लवकर बांध.
नवीन रुमाल आणलाय मम्मी तिने डोळे झाकायला.
बांधणार आहे मम्मी, थांब. बघा, एवढा नवीन रुमाल आणलाय तो पण मी.
हम्म.
हम्म.
काय गिफ्ट आहे पण?
हा, शेवग्याच्या शेंगा, टमाटे.
द्यायचं का नाही गिफ्ट मम्मी? बांधू का?
तुम्ही तेच आणू
मम्मी, गरम होतं ना?
तू शर्ट कधी घातलं ढगाळ?
शकता.
हा, अगे शर्ट ढगाळ बरं आहे असंच.
तुम्ही तेच आणू शकता भाऊजी, शेवग्याच्या शेंगा.
बघू, मी शर्ट दाखवते तुझं.
हा
नको मम्मी, गिफ्टावर या हो, गिफ्टावर या तुम्ही नंतर
दाखव ना मला.
हा, नंतरून बघू माझं शर्ट, आता नको शर्ट दाखवू माझं.
शर्ट बिर्ट दाखवा.
झालं.
आपला आदित्य दादा किती शांत बसलेला आहे बघा.
हा ना, आता गरम होतंय.
थकून आला तो.
आता आज तुमच्या अख्ख्या गरमीची विल्हेवाट लावली मी, असं गिफ्ट आणलंय.
त्यांना पण करमत नाही.
आ?
हा.
एसी आणला, एसी आणला.
गिफ्ट गप ना, ए गप ना. श्श.
अरे देवा, सांगितलं मी. आता जाऊ दे, आपण फॉर्मॅलिटीसाठी ते ते घेऊ ना आपण
तुला अक्कलच नाही का भूमे? अख्ख्या प्लॅनचा पचका करून टाकते तू. शी.
चल मग घे बांधून ते गिफ्ट.
शॉर्ट व्हिडिओ काढते नाही का
जायचं कोणी घेऊन.
हं.
पायी फुफाटा.
अगं, तू डोळे बांधून घे ना, तर कोणीतरी घेऊन जाईन गिफ्ट.
खरंच कूलर आहे.
हा?
कूलर नाही, एसी आहे.
अहो एसी एसी आजी एसी घेतली बरं का आपण.
येस.
हा, बरं झालं.
हा.
आपण काय साधू सुद्धा माणूस आहे का? लुल्लू पुल्लू समजला का?
हा, लुलू का असतं ते लुलू पुलू?
किती एसी आणले मग ते सांगा पहिले.
हा
चार
चार नाही, या- एकच एसी आणली मित्रांनो.
चार आहे.
हा बघा, तुम्हाला सांगतो, एसी एकच आणली आहे.
बांध ना.
थोडी थोडी हवा भरून घेऊन खाली जायची बाटलीत.
ओ इकडे ओ.
हा.
आता आता ए बांधणार आहे, बांधू का?
हं? हा.
मम्मीला झोप आलेली आहे आमच्या, मम्मीला थकली.
हम्म.
आई रुमालच नाही पडलं माहिती.
आमची मम्मी खरंच लय थकले आहे, कारण की दोन्ही सुना असून काय काम करत नाही म्हणून थकले. पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे काय सांगायचं तुम्हाला, अहो, लग्न केलं सुद्धा काम नाही करती.
शांत बस. मम्मी सांगा हो, काम करते काय.
अहो है ना आजी, खरं आहे ना?
ऐक, आता काय करायचं तुला सांगू का?
<laughs> हा.
अं, घरामध्ये कोण कोण काय काय काम करत असतं तसे व्हिडिओ चालू करायचे.
असं करायचं.
काय ग भूमी?
हा.
हा.
मम्मी, हे किती आहे?
दोन.
हा.
खरं सांगा, खरं बोलते, दिसलं तुम्हाला?
हम्म, मला काहीच दिसलं नाही, मी लय हुशार आहे.
मम्मी, हे किती आहे?
मम्मी, हे किती आहे?
ठीक आहे का मम्मी?
हा.
मम्मी,
चार.
हा, चार.
बोटच नाही केले का बाबा, सकाळी सांगता का?
हा, चला. ए चल, चला रे सगळे चला.
कुठून जायचं कुठं?
कुठं जायचंय?
कुठेच नाही जायचं, इथंच बसायचंय.
पलीकडे, ए पलीकडे चल भूमी.
मम्मी, असं नका जाऊ, यांच्यावर भरोसा नका ठेवू, तुम्हाला जिन्यावरून ढकलून देतील ते लोक.
नाही मम्मी, काय करू राहिल्या?
बाप रे बाप मम्मी.
नाही नाही मशीन
नीटच आणून द्या, जाऊ दे, मी कुठंच नाही येत. मला एक तर काहीच दिसेना.
नाही नाही, चल.
पॉइंट आहे.
आणि आणि तुम्ही डोळे बांधले ना तर मी डोळे झाकून, हो मम्मा, माझा हात दुखला, हात
चल.
त्या पडतीन बर का रस्त्याने.
दुखला, हात दुखला,
थांबा ना, खेचू नका ना.
हात दुखला ना, बांगड्या भरून हाताला लागेल, दिसतं का तुला?
लय अवघड आहे भो.
हा, हे बघा इथं लागेल.
अगं चल ना, उठ.
चला मम्मी.
मम्मी, मारली बघ पुढं.
नाही हो मम्मी, इथं.
अहो मम्मी, मशीन मध्ये कुठं चालल्या?
मम्मी इकडं, मम्मी इकडं, सॉरी. नाही
वॉशिंग मशीन मध्ये.
मम्मी, मम्मी, आजीच्या पायावर पाय देशील.
मम्मी, इकडं हो.
अहो मम्मी, आजीच्या अंगावर पडल्या असत्या.
मम्मी काय करू राहिल्या?
मम्मी, आजीच्या अंगावर पाय देशील मम्मी.
इकडे ढकल, इकडे ढकलतो मग मी पाय देतो.
सोडा ना.
अरे मला खरंच काय दिसत नाही.
चला रे सगळे चला.
नाही मम्मी, मम्मी बोर्डाकडं,
लावेल बरं का गावाला.
आजी, चला तुम्ही पण.
बोर्डाकडं. हा चला अशा.
चल चला.
मी नाही येत, तो मला बोलायला लावतो.
हा बाहेर आले आता आपण दरवाजाच्या.
अहो मम्मी, जिन्यावर नेऊन राहिली तुम्हाला.
नाही मम्मी, नाही मम्मी, विश्वास आहे त्यांना माझ्यावर.
हम्म.
हा आता इथं एक मिनिट उभे राहा, मी खुर्ची घेते, घ्या हो.
बाई.
हा आता इथं बसा.
हा मम्मी, इथं उभा राह.
ढकलू नको ना.
सॉरी मम्मी, बसा इथं
कुठे?
हा.
मम्मी.
बसा मम्मी.
बस.
हा, happy birthday to you.
Tu.
Happy birthday to you.
हा Mummy, आता काय आसन सांगायचं बरं का
आता मी ती
Gift आणते.
तू? आजी, काय आसन? एसी, थंड थंड हवा खाशा ना तुम्ही पण.
मला दाखवलं तर मी कळन ना.
हा.
एसी.
काय तुम्ही गिफ्ट आणलं ना?
एवढं एवढंसा एसी असतो का हो?
हम्म.
येड्यात काढता का हो?
हा, एसी म्हणजे किती मोठा एसी आहे. आमचं एसी तर मोठंच असणार. बघा आजी, आजी एकदम मस्त बसेल आहे.
अरे काय दिसतच नाही मला, नुसत्या अंधाऱ्या आल्या.
हा मम्मी, खाली बस मग.
खाली बसू?
हा.
हा मम्मी, बसा मम्मी तिथंच.
बसा खाली मम्मी.
पाहिलं ना.
मम्मी.
हा.
बाई कुठे फिरून बसल्या?
हा, मग कुठे बसू?
हा नाही, बसा तिथंच आता.
हा मम्मी, हा इकडे फिर, असं असं गोल फिर.
नको मम्मी, इकडे फिरा माझ्याकडे. हा, इकडं.
अगं इकडे का बाई?
Okay okay okay, well done.
हा.
हा वन, हात पुढे करा
हा.
हा.
हम्म.
आणि जुळवा ना.
हा.
असे असे.
असे नाही हो, असेच. हा हा टाळ्या.
<laughs> टाळ्या.
ए काय, मला भीती वाटते बरं का, लय मार खाशील, मी नाही धरणार
ए.
मम्मी छी लय घाण आहे.
हातात. लय मार खाशील बरं का.
मम्मी आई ग, काही आणते लोक.
मम्मी काय बघ तिने पाहिलं तुकडं.
पडलं मम्मी, पडलं पडलं मम्मी.
छी.
काय
मम्मी लय घाणे.
आई ग.
शी.
काय पण ते फुटन बिटन.
नीट हात धरा ना मम्मी हातात, बघा ना काय असून.
छी लय.
आता डोळे खोलले तर बघ कसं बघायचं मी.
ओ मम्मी, ते नाही का आजीवर प्रँक केला होता ते हातात.
या. शी.
हा मम्मी.
शी बाबा, ते तर न- नरम नाहीये, कडक आहे. ते नरम होत.
अहो आताच्या वेळेस कडक आणलंय बघा.
शी बाबा, मी नाही धरणार. शी, काय पण आणून देशाल तुम्ही मला.
अगं मम्मी, हे भूमे घे घे पटकन, टाइमपास नको करू बरं का. इतक्या वेळ टाइमपास नाही केला पाहिजे नाही का ना मित्रांनो.
काय आणलं होतं मग अगोदर?
एसी आणलंय.
आता काय दिलं होतं हिनं हातामध्ये माझ्या?
अगं ते आज गरज होतं कुठे.
माझा हात लय दुखतो बाबा.
ए भूमे घे चल पटकन. मोठा बॉक्स, मोठा बॉक्स, मोठा बॉक्स.
हा, मी काय सांगितलं माहितीये ना?
मोठा बॉक्स आहे, फ्रीज आणलाय.
फ्रीज आहे ना?
हा.
फ्रीज आहे आपल्याकडे ऑलरेडी.
नवीन आणलाय.
तो पण मी नवीनच घेतला जुन्यातला.
पिशवी एवढी मोठी पिशवी सापडली तुम्हाला फ्रीजला, एवढी करकर वाजू राहिली.
बापरे बाप, आणि फ्रीज पिशवीत घेऊन येतात का तुम्ही?
हा फ्रीज.
आई कुठे? आई आली का?
हा आजीला पण फ्रीज आणलं. आजी तुम्हाला फ्रीज आणलंय घरी घेऊन जायला.
हे उलट आहे ते, सरळ कर.
अरे रे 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 रे.
आई उलट पालट फोडून टाकशान काय असन ते.
कुठे आहे?
भांडे वाजू राहिले घरातले कडकड कडकड.
भांडे?
हा तू लहानपणी भांडे भांडे खेळले नाही ना, तुला मोठेपणी भांडे आणले आम्ही. हा
अरे माझ्या आईला विचार, मी किती भांडे साचून ठेवले होते लहानपणी.
अगं लोकांचे भांडे चोरून आणायची तू का बस आहे ना आजी?
पण मी कधी कोणाचं काय चोरलं नाही.
आजी, अ आजी, तुमची पोरगी लोकांचे भांडे चोरायची ना?
आजी मुकी झाली.
हा आजीने मौन व्रत धरलेलं आहे.
हा धरा मम्मी आता.
नाही रे, आजीला बरं नाही आपल्या.
ओ थांबा, बघा आता.
हा अगं थोडी जवळ आहे ना.
थ्री टू.
कुठं
ते गाणं बोला ना कोणतरी.
कुठं जवळ आहे?
बार बार दिन ये आए.
हे नाही बोलायचं, ते नाही का हो गाणं, ते कार घेतल्यावर पडदा
हा
जब कोई
उघडल्यावर ते करायचं.
आले तुफान
पण
हा
किती.
किती जिंद.
थ्री. थांबा थांबा थांबा.
ए थांब मग, थांब थांब, मी चांगलं करतो ना, थांब ना मग.
वहिनी तुम्ही जा पलीकडून.
थांबा जरा मम्मी, हळू घ्या, स्लोमो काढतोय आपण. असं हळूच हात घ्यायचा, हळूच हसायचं.
हा
कुठं हात घ्यायचा?
हा
म्हणजे हळूच हाताने घ्यायचं असं.
Okay okay.
हे काय होतं? हा.
अगं शेटर आणलंय.
मम्मी अव का
हा काय
मम्मी आता.
इथून असं नीट असं उघडायचं.
हा
अव ओढणीचा कपडा आहे फक्त.
काय? हम्म.
हा थांबा वहिनी, तुम्ही खाली बसा.
थ्री. ओ थांबा जरा, थांबा.
वहिनी बसा ना तुम्ही पण खाली तिथंच.
डोळे उघडायचे का नाही मग यांचे आता?
नाही नाही हा
हा थांबा थांबा, डोळे उघडायचे हा तर
थांबा ना, डोळे उघडू द्या.
डोळे उघडायचे आता.
आले तुफान किती काढायचं.
अगं ए, टाका ते उडवलं होतं जाईन ना फुलदाणी तुटून.
ते ते ते
हा
अय शंकरपाळे.
ते
उघडले डोळे आता.
चला थ्री टू
उघडले बा आताशी, अंधारे आल्या.
हा, वहिनी इकडे सारखं थोडं अजून
थांबा.
मला अंधारे आल्या, जरा थांबा तरी.
फोटो मध्ये. हा
मम्मी गाणं म्हणून.
थांबा जरा.
पहिले इकडे बघा.
शेपूट शेपूट दिल्यासारखं काय झालं?
नाही, असं वडायचं जोरात.
अहो असं असं आले तुफान किती जिद्द ना सोडली.
ए थांबा, इकडे बघा, फोटो काढू द्या.
हा, थ्री
इकडे बघा ना, फोटो काढू दे तुमचा.
ओव्हन आणलं का याच्यामध्ये?
वन.
बघा तरी तुम्ही.
अय मम्मी, इकडे बघा, फोटो काढू द्या.
थ्री
ही हा, three to one Start.
to one.
आले तुफान किती
आले तुफान.
वा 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 वा, भारी आहे.
जिदना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाली पुरी.
इथं दिसलं मला, इथं दिसलं मला, मला दिसलं काय आहे ते.
इथं दिसलं इथं काय आहे. मम्मी नाही, खोको वेगळं आहे पण आमचं
आ. हा.
अरे
हा मम्मी,
बॉक्स वेगळं
रे रे रे
कोणते पण
आहे,
रे.
खोक्यात काही पण देऊ शकतो आपण.
आतमध्ये वेगळं आहे.
मम्मी, कसं वाटलं गिफ्ट?
थांब, मला बघू दे आधी.
आतमध्ये वेगळं आहे मम्मी.
टडान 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 टडान
पियानो, हा पियानो आहे.
टडान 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 टडान
थ्री फोर. वाव, किती भारी गिफ्ट आहे.
टडान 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 टडान.
कुकर आणलंय.
अमरेंद्र बाहुबली यानी मैं आज सबको हे चिर के देखने वाला हूं मैं कुकर.
किती भारी आई कुकर आणला माझ्यासाठी.
हा, छान आहे.
माझ्यासाठी म्हणजे मी रेसिपी चॅनल आहे ना माझं, तर त्याच्यामध्ये मला स्वयंपाक करायला कुकरच नाही नीट व्यवस्थित.
हम्म. अरे बाबा, मग असं वरधर, असं वरधर ना, वरधर.
तर खूप खूप छान, खूप छान काम केलं संदीप तू.
फायनली घेतला बर का
हा
घेतला हो,
चला.
कुकर.
फायनली घेतला बर का मी कुकर.
हा, दोन टक्के व्याज आहे, दोन टक्के.
आमच्या दोन्ही पण आमच्या दोन्ही पण कुकर मधून वाफ जातच होतच होती.
काय म्हणजे आमच्या दोन्ही कुकर मधून वाफ जात नव्हती. मम्मीचं भरपूर दिवसापासून म्हणणं होतं,
शिट्या होत नव्हत्या आमच्या कुकरला.
शिट्या होत नव्हत्या. मम्मीचं म्हणणं होतं कुकरच नाही, कुकरच नाही, कुकरच नाही.
या कुकरचा बघा, इकडे बघा, असंच करून द्यायचा त्याला, असं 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 चिव चिव, पार वैताग आला होता मला.
हा
मम्मी घ्यायचा असा
हा, अशा आपटाई.
हा,
असं करायचं, सरळच व्हायचा नाही तो.
मम्मी, आता
आणि तुम्हाला खरं सांगू तर हा कुकर इतका जड आहे का बापरे बाप.
हा, भरपूर जड येतो.
कसं आहे मम्मी, क्वालिटी कशी आहे?
खूप खूप छान आहे, खूप छान.
क्वालिटी कशी आहे?
बटरफ्लाय आहे, Butterfly mummy cooker.
wow, बटर बटर आहे, बटर.
हा मम्मी, कसं वाटलं कुकर तुला?
ऐका ना.
तुम्हाला कसं आवडलं मम्मी, कसं वाटलं?
याच्यामध्ये जाळी पण आहे. मी सगळं ऐकणार आहे.
आओ,
हा, खूप छान आहे.
हा छान वाटला ना? हा, मग अजून एक आहे ते.
अजून एक सरप्राईज आहे, डोळे झाका.
मला हे तर बघू दे आधी, हे कुकर बघू दे.
मम्मी, काय काय याच्यात बघ बरं.
अहो कुकरासारखा कुकर आहे मम्मी.
डब्बे नाही या कुकर मध्ये?
हा
रिंग तर पहा ना, रिंग तर पहा किती छान आहे.
डब्बे नाहीये.
आहे ना मम्मी, आम्ही त्याला म्हणलं होतं ती
डब्बेवाला कुकर नाहीये.
घरात नाही वापरायचे कुकर डबे
काळी रिंग दे, पण त्यांनी लाल हिरवी दिली.
छान आहे रिंग पण छान आहे.
ना मम्मी.
बघ किती सॉफ्ट आहे एकदम.
आणि वेगळ्या कलरचे
पाच किलो भात एक खटी होतो आम्ही याच्यात.
हा, नऊ लिटरचा आहे कुकर हा.
हा अगं पाच किलो भात एक खटी होतो ना पण.
काही फोक फेकायचं म्हणून फेकू राहिले
बघू दे ना. नऊ
नऊ लिटरचा आहे.
मग त्याला का
लिटरचा कुकर आहे बाळा, पाच किलो भात नाही होणार याच्यामध्ये,
हा का
नऊ लिटर दूध तापवू शकतो आपण.
फक्त दीड किलोचा भात होणार आहे याच्यामध्ये.
मम्मी, त्यांना त्यांनी आपल्याला येड्यात काढलं.
ऐक ना संदीप, अं, एक किलो चिकन असलं ना आणि एक किलो तांदूळ असले ना तर तेवढाच भात होणार आहे याच्यामध्ये.
बोल ना. भारी नाही बाई, चिकनचं नाव काढलं तू.
आदित्य, तुला कसं वाटलं?
कसं वाटलं आधी?
एकदम मस्त भारी वाटलं.
हा आहे ना, कसं आहे
आणि
एकदम मस्त.
आपलं गिफ्ट?
आता मस्त की
आपण असं साधं सिंपल गिफ्ट नाही आणत. हा
आता लव आता लवकर चिकन बिकन शिजत राहणार, लवकर जेवण बनवून होणार आहे.
हा नाही ते ना आमचं
अहो,
उशीर नाही.
चिकन सकाळी सात वाजता.
कुकरच लावता येईना मला.
मम्मी नवीन स्टाईल येते कुकर. भूमी दाखवू का लावून? हा बघ, हा लागला लागला लागला.
कुकर कसा आहे सांगा मला.
नाही लागला, थांबा जरा.
<laughs> हा
हा आता लावा.
फिरवा अजूक, फिरवा अजूक.
तसं नाही, बघू इकडे. थांब ना, मी सांगते आता. समजलं मला.
याला कुकरच लावता येईना.
यांनी आहे ना कुकरच मोठे मोठे पाहिले नाही माहिती कधीच.
मी लावला. मी कुकर नाही लावणार तर कसं होणार?
हा
आतापर्यंत मी जेवण बनवायचंच काम करत आले, त्यासाठी मी कुकर लावू शकत आहे.
अहो. ओ नो,
तर बघा किती छान असा, बघा किती छान असा माझा कुकर आहे.
ओ आई करा. फोटो काढा.
बघा किती सुंदर, तुम्ही बघू शकताय.
हा
आणि इतका जड आहे तो, बाप रे बाप, खूप जड आहे.
डायरेक्ट नऊ किलोचा कुकर येतो.
एकदा तापला ना तर हा एकच शिट्टीमध्ये सगळं होत आहे.
स्टीलच आहे ना?
डायरेक्ट नऊ दहा किलोचा कुकर आहे मम्मी. हा विषय विषय खोले.
हम्म. बरं, तू फोटो काढून घेतला?
हा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हा झाला आता संपला.
ही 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 कॅचअप. ओके,
हम्म. तर हा ऑलरेडी आपण इकडे ठेवला.
तो कुकर आपण जाऊ दे, मी आजीला देऊन टाकू.
हा जरा इथं ठेवा.
हा
आता थांबा, डोळे झाका मम्मी परत चांगले डोळे.
तर बघू खालून कसं त्याचं क्वालिटी बघू दे ना मला खालून.
आता बघा.
हे बघा, खालून पण छान आहे.
जाड आहे मस्त असा बघा, एवढा असा जाड, एवढा असा जाड आहे.
इथं काय? हा,
हम्म, भारी आहे ना.
स्टीलचा आहे बरं का.
चला
वाजवून बघू
स्टीलचा कुकर आहे घासायला. किती तुला डोकं आहे रे संदीप, स्टीलचा कुकर घेऊन आला.
अगं मम्मी, मी आजपर्यंत असं बारीक सुरीक काम नाही करत मी.
हा,
करताना कधी पण क्वालिटी काय ग भूमी?
लय मोठं मोठं काम करायला
हे
मोठं मोठंच कामच करायचं आपल्याला का आजी, बरोबर का नाही?
डोळे झाका चला
बरोबर आहे.
हा
आणि जाळी पण किती छान आणली अशी जाड.
मम्मी आता.
ती पण कितीची माहितीये का? पन्नास रुपयाची जाळी आहे.
पन्नास रुपयाची जाळी मग आणणारच ना.
हम्म.
आता बांधा डोळे.
जाळी पण सेपरेट येते बरं का.
नाही आता डोळे बिळे नका बांधू द्या, दुसरं पण गिफ्ट
नाही
देऊन टाकूया, मी
लगेच.
नाही, डोळे
तेच म्हणते.
हा नका नका.
झाकायचे फक्त. ऐक, दुसरं गाणं म्हणायचंय हो.
हा
हो का?
हा.
हा.
हा झाका डोळे मम्मी.
आता परत अंधार आहे इथे.
नाही तसं नाही, फक्त डोळे मिटा तुम्ही.
नाही, फक्त हे तोंड. हा
हा हा मम्मी डोळे उघडू नको बरं का.
दाबू नका डोळे.
मम्मी, आता कूलर आहे कन्फर्म. ते बघा कोण येतून आणि बघू राहिले.
घे ग भूमी.
मम्मी असं नाही करायचं. मग तुम्ही कोण्यात ना बघितलं ना, आजचं जेवण तुम्हाला आळणी लागल.
नाही बघत ग मी, नाही बघत ग.
हम्म.
आता गाणं कोणतं?
नाक कधी
मम्मी हापूस आंबे आणले.
हा, एक डझन.
उघडू का?
आता कोणतं गाणं म्हणायचं?
हा हे आपलं कॉन्टॅक्ट हे आप ओ परत एकदा
हा, मी डोळे झाकेले.
बघा जाळी पडली, तुम्ही डोळे उघडले ना बाबा, डोळे बंद
<laughs> जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या.
हम्म हम्म.
करा बाबा. हा
त्यांनी बघितलंय पण तरी आपण गाण्यासाठी आम्ही करतोय.
गाणं सांग भूमी पटकन, कोणतं म्हणायचं?
हाय. पायी फुफाटा.
आता झाला तो पायी फुपाटा.
हा तरी
मला एवढं गाणं
नाही झाला तो.
मग आता कोणतं म्हणलं आपण?
हा नाही, हा आपलं दुसरं गाणं झालं, दुसरं घे. चला ठेवा लवकर.
हा
शांत बाय.
नको बाबा तू.
नको बाबा ते.
हा थांबा. हा मामी धर एका तू एक तोंड धर.
हे धरा ना इकडचं. हा हा धरा.
हा थ्री
आले तुफान किती.
नाही मग हे
हे झाले,
नाही नाही,
पण मम्मी, हे पण
हे झाले.
हे झालं.
आता हा पाय फुपाटा.
पायी Three
पायी फुफाट.
Three two one start.
two one Start.
ह फुप
पायी फुपाटा अमृताला काटा.
दिसल वाट तुझी.
ऑलरेडी आमचं चिकट टेप निघालेला आहे, त्यांनी उघडायला सोपं पडलेलं आहे.
ये इला थांब थांब.
याच्यात पण आपला कुकर आहे. ढेंटडेन, टडेन, टडेन. वा वा, छोटा कुकर.
आप सबको देखने को आया हूं मैं कुकर लेके.
तुला एवढं म्हणजे माझ्या डोक्यातलं माहितीये, माझ्या मनातलं मम्मीला काय काय लागतं.
अगे त्या दिवशी तू आहे ना बोलत होती ना त्या दिवशी.
अहो, अजून थोडा वेळ थांबा, बाहेर लय मोठे भांडे ठेवले.
कुठून ऐकलं तू?
हा कुठून ऐकलं म्हणजे ते थोडे कमी टोमणे
कुठून ऐकलं?
मम्मी.
असतात का आम्हाला? कुकर नाही मला, कुकर नाही मला, कुकर नाही मला, तर आणलाय कुकर.
वाव, किती छान कुकर आहे. माझं तोंड पण दिसतंय याच्यामध्ये.
मम्मी एक चुकलं काय माहितीये का, या पोरीने सगळे चिकट टेप काढून टाकली आता आता.
मी बघत होते मम्मी येता
हा
तिला वाटलं मम्मीला त्रास नको व्हायला.
येता मला. हा.
अहो मम्मी, अजून एवढे कुकर आहे तुमच्या सरप्राईजला बाहेर ठेवले.
हा
हा,
हा.
हा
एवढं कुकरचा काय बाजार मांडायचा का आपल्याला?
अ बघा, हे पण भेटणार आहे तुम्हाला, शेगडी भेटणार आहे बघा, यांनी आणली नाही बघा.
मग काय.
मी शेगडी आणलेले.
हो का?
हम्म.
इलेक्ट्रिक.
ह्यो पण बटरफ्लाय का?
बटर
हा बटरफ्लायचेच आहे दोन्ही पण कुकर.
हा, बटरफ्लायच आहे.
हा, बटरफ्लाय.
बरं, कसं वाटलं
आई, कुकर बघ किती छान आहे, नाजूक असा मस्त.
छान आहे अगदी मस्त.
ते? आता आपण छोटी थोडी डाळ भिजू घातली शिजवायला, त्यासाठी छोटा आहे.
छान. आ बघ, मटकी शिजवायला, वाटाणे शिजवायला, डाळ शिजवायला, आपलं छोटस काय म्हणतात थोडा भात.
सुकं चिकन फास्ट होईल का गं याच्यात?
ऐक ना, मला अजून थोडेसे भांडे घ्यायचे, आणून दे ना.
मग म्हंटल काय बाहेर ठेवले, डोळे झाका अजून एकदा.
अपेक्षा ही कमी नसती कधीच.
थांबा ना, अजून डोळे.
ही अपेक्षा हा आता कसं डोळे झाकायला होते, बस झालं.
अजून आहे, अजून आहे गिफ्ट.
हा
कसलं?
अजून आहे ना.
हा मम्मी डोळे झाक.
तुम्ही म्हंटले ना अजून भांडे, आम्ही भरपूर भांडे आणले.
हा
मग ताट वाटी सगळं आणलंय आम्ही.
नाही, ते तशी नसती का काचाचं वरती त्याच्यावरती कढई असती, अं, काचाचं झाकण असतं, तसं घ्यायचंय मला.
हा
ते का
हा.
आणि खूप छान घेऊन आला.
कढई ती.
याला जर्मलचं कसं काय, याला अल्युमिनियमचं, स्टीलचं नाहीये.
हा अगं त्या दिवशी त्यांच्या दुकानात शिल्लक नव्हतं ना.
हो.
थांबा जरा.
हे इथं.
हे चुकीचं वाटलं मला.
आहे ना, राहू दे मम्मी, काही नाही, छोटा कुकर आहे.
हा,
तसंच असेल मग मम्मी, नाही तर.
मम्मी, बटरफ्लाय आहे, बटरफ्लाय.
हा
भारी आहे ना.
मग
बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू,
बटरफ्लायचा दरवाजा चांगला लावत राहा
फुलपाखरू, फुलपाखरूच माझा कुकर आहे.
बर का.
किती छान.
मम्मी, झाकण लावा ना त्याच,
मम्मी माझं काय म्हणणं होतं, बटरफ्लाय कुकर आहे ना, बटरफ्लायचं आहे ना ते झाकण असतं ना वरचं फक्त नीट लावायचं बरं का, नाहीतर
हम्म.
नाहीतर ते बटरफ्लाय सारखं उडील.
कुकर आहे ना कुकर <clears throat> बटरफ्लाय सारखा उडन डायरेक्ट स्लॅबच्या बाहेर जाईल, बरोबर की नाही मित्रांनो?
नो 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 no no, मला माहिती आहे, हे पण झाकण लावलं मी. ढंटडेन टडेन टडेन, मी पण लावू शकते.
<laughs>
बघ किती छान आहे.
तर चला मित्रांनो, मम्मीला पाहिलं ना कसं गिफ्ट घेऊन दिलं, भारी आहे. कारण काय यांचं यांचं सांगू का, बायांचं बाकी काही नसतं, घरातलं कुकर भांडे वगैरे
कसं गिफ्ट आहे मला संदीपने आणि
दोन्ही पण पकडा.
एवढं सगळं असतं. लईच झालं तर ड्रेस चपला वगैरे, बाकी काहीच नसतं.
ओ, फोटो क्लिक करा टपकन. ओ, काढा पटकन.
सोड ना, सोड ना मम्मा, किती वजन आहे.
हो मम्मी मम्मी हा हा इकडे बघा, ही इकडे बघ नाही भूमी. हा झालं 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 झालं. चला बघा मित्रांनो, मम्मी आवडलं ना तुला कुकर? एक नंबर कुकर आणला.
मम्मी, अजून एक.
अजून आहे?
काय नाही, पिशवी ती.
कचरा भरायला पिशवी.
तर चला ए मम्मी चला.
हे बॉक्स जपून ठेवा. हा.
आणि तुम्हाला सांगते, माझ्या संदीपने गिफ्ट कसं घेतलेलं आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आपल्या रेसिपीसाठी हे गिफ्ट आलेले आहे आणि घरी पण आपल्याला जेवण बनवायला लागतंच आहे. रेसिपी पण रेसिपी पण आपण घरातच बनवते आणि खूप दिवस झाले माझ्या रेसिपी चॅनलवरती व्हिडिओ नाही आहे.
मम्मी, ह्याची शिटी नाही निघत.
अरे काय झालं?
शिट्टी काढून काय गाववर वाजवायची का तुम्हाला?
चला चला, भुका लागल्या.
निघली.
हम्म.
अबा याची निघते. अरे बापरे.
मम्मी मम्मी
मम्मी, त्यांची ऑटोमॅटिक पण असू शकते बरं का.
नो नो.
<laughs>
चला चला चला, जेवण करायचंय.
चला चला जेवण करायचे मम्मी. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो.
चला मग आता तुम्हाला
चला बाय बाय. चला बाय करा.
बाय.
बाय.